सलग 6 वर्षापासून 12वी बोर्ड व CET, NEET, JEE entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class Success Academy. IIT Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. TFWS या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात 7 Star News. 2 दिवसापूर्वी सांगली जिल्ह्यात आचारसंहिता लागलेली असतानाच आता सांगली लोकसभा निवडणूक वेगळ्याच वळणावर येऊन ठेपली आहे. जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष व काँग्रेसचा उमेदवार अजूनही निश्चित नसल्याने सांगली लोकसभा मतदारसंघात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक दिवसापासून यापूर्वी विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी लोकसभेचा शड्डू ठोकला आहे, परंतु पक्षांतर्गत वादामुळे त्यांची उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही. त्यातच काँग्रेसकडून अजूनही उमेदवार फायनल नसल्याने लढत कोणाच्यात होणार याची उत्सुकता नागरिकांना लागली आहे. असे असतानाच आता या उमेदवारीवरून सांगलीचे राजकारण वेगळ्या वळणावर आलंय. भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली असतानाच मंगळवारी भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख व मिरजेचे आमदार सुरेश खाडे हे तातडीने दिल्लीला रवाना झालेत. त्यांच्या या दिल्लीला जाण्यामुळे खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एकीकडे विद्यमान खासदार संजय काका पाटील हे उमेदवारी गृहीत धरून कामाला लागले असतानाच जिल्ह्यातील भाजपचे दोन नेते अचानक दिल्लीला गेल्याने खासदार संजय काका समर्थकांची दिल की धडकन वाढली आहे. या सर्व प्रकारावरून खासदार संजय काका पाटील यांचीच उमेदवारी निश्चित होणार की पृथ्वीराज देशमुख व सुरेश खाडे खासदार संजय काकांच्या उमेदवारीला विरोध करणार हे येणारा काळच ठरवणार आहे. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.